इयत्ता पाचवी, विषय गणित, घटक वर्तुळ. आकृतीत ए हा वर्तुळाचा केंद्रबिंदू असून एम हा वर्तुळावरील बिंदू आहे. रेघ ए एम ही वर्तुळाची त्रिज्या आहे. वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळ वर्तुळावरील बिंदू यांना जोडणारी रेघ म्हणजे वर्तुळाची त्रिज्या होय. एका वर्तुळाला अनेक त्रिज्या असतात आणि त्या सर्व त्रिज्या समान लांबीच्या असतात. वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणारी रेघ म्हणजे वर्तुळाची जीवा होय. आकृतीत एम व एन हे वर्तुळावरील बिंदू आहेत. रेघ एम एन ही वर्तुळाची जीवा आहे. वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या जीवेला वर्तुळाचा व्यास म्हणतात. आकृतीत जीवा ए बी वर पी हे वर्तुळ केंद्र आहे, म्हणून जीवा ए बी हा वर्तुळाचा व्यास सुद्धा आहे. एका वर्तुळाला अनेक जीवा व अनेक व्यास असतात. वर्तुळाचा व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट लांबीचा असतो. एका वर्तुळाचे सर्व व्यास समान लांबीचे असतात.